उच्च शिक्षणासाठी प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेतून विद्यार्थ्यांना 7.5 लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळतं. या योजनेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, तसंच अपार ID card काढावं असं आवाहन उच्च शिक्षण विभागाचे सहसंचालक प्राध्यापक डॉक्टर धनराज नाकाडे यांनी केलं. शहाजी कॉलेजमध्ये झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्थेच्या शहाजी कॉलेजमध्ये झालेल्या स्पर्धेत 72 विद्यार्थ्यांनी 107 पारितोषिकं जिंकली आहेत. त्याचा बक्षीस समारंभ आणि फोटो प्रदर्शनाचं उद्घाटन आज प्राध्यापक डॉक्टर धनराज नाकाडे यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर RK शाने दिवाण होते. शहाजी कॉलेजच्या उत्तम शैक्षणिक वाटचालीबद्दल डॉक्टर नाकाडे यांनी समाधान व्यक्त केलं. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं सुरू असलेल्या शैक्षणिक योजनांची माहिती दिली. जगभरात उच्च शिक्षणाच्या अनेक संधी उपलब्ध असल्यानं विद्यार्थ्यांनी अपार ID card काढावं, तसंच प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेतून बिनव्याजी मिळणाऱ्या 7.5 लाख रुपये कर्ज योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर नाकाडे यांनी केलं. यावेळी प्राध्यापक पांडुरंग पाटील, सुरेश शिखरे, DK Valvi, Pandhari Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.